पुण्यात झालेल्या मनसेच्या पदाधिकारी बैठकीत राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. पंधरा दिवसात आपली कामे सुधारा, नाहीतर माझ्याकडे नवीन टीम तयार आहे, असा सज्जड दम राज ठाकरे यांनी मनसे पदाधिकाऱ्यांना दिला आहे. महाराष्ट्रातील उच्च पदाधिकाऱ्यांची बैठक पुण्यात पार पडली तेव्हा ते बोलत होते. नऊ फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी पुण्यात राज ठाकरे यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेत टोल आंदोलनाची पुढील दिशा राज ठाकरे जनतेसमोर ठेवणार आहेत. मनसेचे गटनेते बाळा नांदगावकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, जो राग लोकांच्या मनात आहे तोच राग राज ठाकरे बोलून दाखवतात.
सन्माननीय पक्षाचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांची आत्ताच महाराष्ट्रातील सर्वच आमच्या पदाधिकाऱ्यांवर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील एकंदरीत परिस्थितीचा अहवाल घेतला, आढावा घेतला आणि त्याच्यानंतर त्यांनी नऊ तारखेला पुणे या ठिकाणी जाहीर सभा घेण्याचं जाहीर केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की जे काही विषय महाराष्ट्रातले आहेत, टोलपासून इतर सर्वच विषय, या विषयांवरती ते त्या दिवशी निश्चितपणे बोलणार आहेत. आणि मला वाटतं तोपर्यंत तुम्हाला आता थोडंसं सबुरी पकडावी लागेल असं. महाराष्ट्रामध्ये असंख्य प्रश्न आहेत, पण सामान्य माणसाला आजच्या तारखेला जर पाहिलं तर टोलचा विषय अत्यंत गंभीर आणि प्रचंड भेडसावणारा प्रश्न आहे आणि म्हणून तो पक्षाने अत्यंत विचारपूर्वक घेतलेला आहे. कारण टोलचं आंदोलन आम्ही सुरू केलं होतं आणि मला वाटतं की त्याचा समारोप आम्हालाच करावा लागणार आहे. शेवटी राजसाहेब राजसाहेब ठाकरे यांचं जे काही आंदोलन असेल की त्यांचं जे काही ते बोलतात ते सामान्य लोकांच्या मनातली गोष्ट बोलत असतात आणि त्यामुळे सरकारने त्यांचं काम करावं. आम्हाला जे काय काम करायचं ते आम्ही करू. मला असं वाटतं अटक करायची नाही करायची हा सरकारचा विषय आहे, पण महाराष्ट्रातील समस्यांवरती अत्यंत परखडपणे बोलणं हा आमचा विषय आहे. वेळ आली तर पूर्णपणे आंदोलन करून या विषय आम्ही तडीस नेऊ अशा प्रकारची भूमिका आमची राहिलेली आहे. बिलकुल टोलच्या बाबतीमध्ये आम्ही कोणतीही तडजोड स्वीकारणार नाही. यासाठी नऊ तारखेला आमची पुण्यामध्ये जाहीर सभा साहेबांची होणार आहे आणि टोलच्या त्यांनी क्लिअर कट आता सांगितलेलं आहे की टोलबाबत माझी भूमिका मी त्या दिवशी काय करायची स्पष्ट करणार आहे.
ही सभा लोकसभेच्या प्रचाराचा नारळ समजायची का मनसेच्या?
नाही, विषय येत नाही अजून काही. आता तुम्ही अर्थ काय घ्यायचा तो घ्या.